मोदींना हरवण्यासाठी वोट जिहादचं आवाहन केलं जात असल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. उद्धव ठाकरेंच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले जातात, अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या जातात, असंही गृहमंत्री फडणवीस म्हणाले.
स्टार प्रचारक बन और हद तो वो हो जाती है कि जब उद्धव ठाकरे जी के रैली में पाकिस्तान के झंडे नचाए जाते हैं, तो ये किसकी?
उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत गेल्यापासून माझ्या तमाम हिंदू बांधवांनो अशी घोषणा देत नाहीत असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी उद्धव यांच्यावर टीका केली. मोदी कोविड लस देत होते तेव्हा उद्धव ठाकरे खिचडी घोटाळा आणि बॉडी बॅग घोटाळा करत असल्याचा आरोप फडणवीसांनी मुंबईतल्या सभेत केला. उद्धव ठाकरे यांना हिंदू म्हणून घ्यायची लाज वाटतेय, हिंदू हृदय सम्राट बोलण्यासाठी त्यांची जीभ कचरत असल्याचं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र डागलं.
अरे काय ते खेळणं आहे?
उद्धव ठाकरे हे काँग्रेसचे जोडे डोक्यावर घेऊन फिरत असल्याची जहरी टीका शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर केली आहे.
लोकांना सांगतात हम हिंदू है. ही शिवसेना प्रमुखांची सरकार.
विरोधकांकडे कुठलाही मुद्दा राहिला नसून ते चुकीची भाषा वापरतात अशा शब्दांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांवर टीकास्त्र केलं. मुंबईतल्या सर्व सहा जागांवर महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन त्यांनी महायुतीतल्या सभेत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुंबईतल्या चैत्यभूमीवर जाऊन बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. त्यानंतर दादरमधल्या सावरकर स्मारक इथं पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना वंदन केलं. शिवतीर्थावर जाऊन बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिस्थळाचं दर्शन घेतलं.
से पहले हम जानते हैं प्रधानमंत्री
पंतप्रधान मोदींना आम्ही आत्ताच रस्त्यावर आणून ठेवलं अशा शब्दामध्ये खासदार संजय राऊतांनी जोरदार हल्लाबोल केला.
संविधान।
भाजपसोबत संपूर्ण चोर बाजार आहे आणि चोर बाजारात चोरीचा माल मिळतो असं म्हणत राऊतांनी एकनाथ शिंदेसह अजित पवारांवर हल्लाबोल केला. पंतप्रधान बांगलादेश आणि पाकिस्तानकडून शिकत असून विरोधकांना जेलमध्ये टाकून संपवण्याचा त्यांचा डाव आहे अशा शब्दांमध्ये अरविंद केजरीवालांनी भिवंडीतल्या सभेत मोदींवर आरोप केला. मोदी निवृत्त होणार आहेत, अमित शहांना ते पंतप्रधान करणार असल्याचा दावा त्यांनी केलाय.
एक तो अभी इन्होंने क्या किया है, पीएम मोदी जी बता रहे हैं हमारे पीएम।
शांतिगिरी महाराज भाजपसोबतच असल्याचा दावा गिरीश महाजनांनी केला. फक्त नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज अपक्ष लढणार असल्याचं महाजनांनी सांगितलं. त्यामुळे नाशिकमध्ये भाजपचा शांतिगिरी महाराजांना छुपा पाठिंबा मिळणार का असा सवाल उपस्थित होतोय. मुंबई ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या अयोध्या पोळ यांनी घरात घुसून आपल्याला मारहाण झाल्याचा आरोप केलाय.
माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा, हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे.
शिंदे गटाच्या लोकसभा उमेदवार यामिनी जाधव यांच्या कार्यकर्त्यांवर मारहाणीचा आरोप केलाय.
मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे, यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल हिसकावून गेलेला आहे. हे बघा मला.
कल्याणमध्ये वंचितच्या पदाधिकाऱ्याला वंचितच्याच कार्यकर्त्यांना मारहाण केली आहे. पक्षाची दिशाभूल केल्याच्या गैरसमजुतीतून ही घटना घडल्याचं कळतंय. वंचितचे पदाधिकारी मिलिंद कांबळे यांना मारहाण झाली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मतपेट्या ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममधल्या सीसीटीव्ही बंद असल्याची अफवा होती असं स्पष्टीकरण प्रशासनानं दिलं. रांजणगाव औद्योगिक वसाहतीतल्या स्ट्रॉंग रूमचा सीसीटीव्ही बंद असल्याच्या अफवेवर प्रशासनानं हा खुलासा केला.
सोलापूरमध्ये महायुतीच्या सभेत मुस्लिम समाजाबाबत आक्षेपार्ह भाषण केल्याप्रकरणात भाजपच्या युवा नेत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. शिंदे गटाच्या अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हा प्रमुखानं भाजपच्या देवेंद्र कोठे यांच्या विरोधात तक्रार दिली होती. मनोज जरांगे यांना संभाजीनगरमध्ये खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आणि त्यांच्या घशाला इन्फेक्शन झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. तसंच त्यांना ताप आहे, काही दिवस हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव यांच्यावर व्यक्तिगत हल्लाबोल केला आहे. लालू प्रसाद यांना मुलगा होत नव्हता म्हणून त्यांनी नऊ मुलांना जन्म दिला असं नितीश कुमार म्हणाले. बिहारच्या मोतीहारीमध्ये नितीश यांच्या या वक्तव्यानं आता वाद पेटण्याची शक्यता आहे. स्वाती मालीवाल यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि मालीवाल या आपच्या दिल्लीतल्या नेत्या आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या निवासस्थानी मारहाण झाल्याचा आरोप होतोय. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय, यामध्ये पोलीस आणि स्वाती यांच्यातली बाचाबाची ऐकू येते.
और तुम्हारी भी नौकरी खाऊंगी अगर मेरे को टच कर.
बांधकाम व्यावसायिक अविनाश भोसलेंना अखेर दोन वर्षानंतर जामीन मिळालाय. एक लाख रुपयांच्या जामिनावर अविनाश भोसलेंची सुटका करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिलेत. अविनाश भोसले यांना सव्वीस मे दोन हजार बावीसला येस बँक आणि डीएचएफएल घोटाळा प्रकरणात सीबीआयनं अटक केली होती. मुंबईतल्या घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणामध्ये इगो जाहिरात कंपनीचा मालक भावेश भिंडेला सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. त्याला मुंबई क्राईम ब्रांचनं उदयपूरमधून अटक केली होती. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून सोळा जणांचा मृत्यू झाला, तर सुमारे पंच्याहत्तर लोक जखमी झाले. चंद्रपूर शहरातल्या अनधिकृत होर्डिंग चोवीस तासांच्या आत काढण्याचे आदेश महापालिकेनं दिलेत, अन्यथा दंडात्मक कारवाईचे आदेश आयुक्तांनी दिले. चंद्रपूर शहरात सध्या अडीचशेहून जास्त बेकायदा होर्डिंग आढळले आणि हे होर्डिंग लावणारे पालिकेचा कर तर बुडवतातच, सोबतच नागरिकांचा जीव सुद्धा धोक्यात आणतात. मुंबईतल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर लातूरच्या महापालिका आयुक्तांनी शहरातल्या होर्डिंग काढण्याचे आदेश दिले होते. मात्र आदेश देऊन सुद्धा होर्डिंग हटवण्यात आलेले नाहीत आणि आता महापालिका अशा होर्डिंग धारकांवर गुन्हे दाखल करणार का असा सवाल नागरिक करतात.